नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदेअंतर्गत जी दोन हजार तेवीसमध्ये भरती निघालेली होती त्यामधील काही पदांच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि बाकीच्या पदांच्या ज्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्यांचं वेळापत्रक आलेलं आहे. यामध्ये पेसा यामधील जे जिल्हे आहेत आणि नॉन पेसामधील सुद्धा काही जिल्ह्यांची जी भरती आहे ती राहिली होती, परीक्षा राहिली होती, त्याचं सर्वच्या सर्व वेळापत्रक आलेलं आहे. पहा, हे वेळापत्रक सुद्धा आपण पाहूया. तर आपण इथं पाहिलं तर जिल्हा परिषद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात, आता या अंतिम टप्प्यामध्ये कोणत्या आहे, तर शेवटचा टप्पा असणार आहे, त्याचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. आता या टप्प्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांच्या परीक्षा होणार आहेत, कोणकोणत्या पदाच्या होणार आहेत ते सुद्धा आपण पाहूया. यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यामधील, आता हे जे जिल्हे आहेत त्यामधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, यामध्ये हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी आहेत आणि आरोग्य परिचारिका, त्याचबरोबर आरोग्यसेवक महिला आणि कंत्राटी ग्रामसेवक ग्रामसेवक, त्याचबरोबर मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील, ठीक आहे, बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी, आता हे जे वरचे जिल्हे आहेत त्यामधील बिगर पेसा क्षेत्रामधील जे पदे आहेत त्यांच्यासाठी परीक्षा आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी कर्मचारी या संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक पुढील प्रमाणे आहे. आता यामध्ये वेळापत्रक जर आपण पाहिलं तर यामध्ये मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका या पदासाठी एकाच दिवशी परीक्षा होणार आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस. आता अठरा जुलैपासून ही परीक्षा चालू होणार आहे. अठरा जुलै ते तीस जुलैपर्यंत ही एक्झाम चालणार आहे सर्वच्या सर्व राहिलेल्या पदांची. यानंतर दुसरं जे पद आहे ते म्हणजे आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला हे जे पद आहे त्याची परीक्षा असणार आहे एकोणीस जुलै दोन हजार चोवीस. त्याचे कॉल लेटर सुद्धा तुम्हाला येतील. कॉल लेटर कधी येतील? एक्झामच्या आधी सात दिवस येतील. यानंतर पुढचं जे आहे ते आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदासाठीची परीक्षा तेवीस आणि बावीस आणि तेवीस जुलैला होणार आहे. आणि आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के जे आहे जे आहे हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी म्हणून पद, त्याची परीक्षा तेवीस व चोवीस जुलैला होणार आहे. आणि ग्राम